रडता रडता त्या कोर्टाच्या पायऱ्या उतरत होते. ओ मायबाप, पायऱ्या उतरत असताना तुकाराम महाराज म्हणत होते, देवा आताच काल गाथा बुडवला रे लोकांनी माझा, पण एवढी तुझी भक्ती करतोय, एवढा मला लोकांनी त्रास दिलाय, एवढा त्रास दिलाय ना की असं वाटतं आता बस, आता असं वाटतं आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेच्या. हे देवा मराव वाटतं रे, मराव वाटतं, असं नको. साधूला नाव जरी ठेवलं ना त्याचं पाप साधूला नाही लागत, तुमच्या आयुष्यामध्ये त्याचं पाप लागतं. साधूचं वर्णन खरं तर तुकोबारायांनी लिहिलंय, संत नवती जगा मान सात्या सारिके, समुद्र नदी नवे पैगा, पाषाण मानू नये लिंगा, संत नवती जगा मान सात्या सारिके. वर्णन केलं आणि खरं तर वर्णन करत असताना साधूला त्रास देऊ लागले. आणि मला वाटतं कोणालाही त्रास द्या, पण साधूला कधी नाव ठेवू नका. <laughs> साधूला जर नाव ठेवलं ना बाबा, माझ्या समोरच एक प्रसंग आहे. काय झालं, साधूला नाव ठेवलं, कोणी ठेवलं? तुकाराम महाराजांच्या यादीमध्ये ते लय मोठे प्रसंग आहे. तुकाराम महाराजांच्या यादीमध्ये तुकाराम महाराजांना तर एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला की तुकाराम महाराजांनी इतका त्रास नाही कोणाला झाला. तुकाराम महाराजांचं चरित्र सांगण्याचा मला लहानपणापासून छंद आहे. तुकाराम महाराजांच्या घरी सावकारकी होती, सावकारकी. आणि तुकाराम महाराजांनी इतका श्रीमंत मुख्यमंत्री अजून महाराष्ट्राच्या मातीवर झाला नाही. का? जगातली सरसकट कर्जमाफी करणार एक मुख्यमंत्री तुकाराम महाराज, एक एकमेव, हा एकमेव एकमेव. आणि कर्जमाफी केली पण सगळ्या लोकांना वाटून टाकलं, सगळ्या लोकांना वाटून टाकलं. तुकाराम महाराजांना बरं का शिवनाथ महाराज, तुकाराम महाराज आहेत ना, सगळ्या वया जाळून टाकल्या, दारात जाळल्या, दारात कोणी जाळन का पैशाच्या वया, कोणी जाळन का? सोमनाथ भाऊ जाळल्या सगळ्या. आणि जाळल्यानंतर जाळूनही संसार बैसलो अंगणी, हा अशी अवस्था. तुकाराम महाराजांच्या पत्नीला लोक लय नाव ठेवतात बरं काय, तुकाराम महाराजांच्या पत्नीला लोक लय नाव ठेवतात, पण सांगू का, माझ्या जर जिजाऊ मासाहेब जर जन्माला आल्या नसत्या तर तुकाराम महाराजांचा गाथा आपल्या हाताला लागला नसता. हा गाथा तुकोबारायचा आपल्यापर्यंत ना, हा जिजाऊ मासाहेबांमुळे आहे. का तर मागून अन्न पुरवठ्याचं काम जिजाऊ मासाहेबांनी केलं. हा महाराज ज्या रस्त्याने गेलात ना, ती माती कानाला लावली, कानाला, आणि ज्या मातीतून विठ्ठल विठ्ठल असा दोन येईल त्या त्या रस्त्याने जिजाऊ मासाहेबांनी वाटचाल केली, चालायला लागली. आणि चालत असताना खरं तर तुकाराम महाराजांकडे एक स्त्री पैसे मागण्याकरता आली. ओ महाराज, माझ्या पुरीचं लग्न करायचंय, मला एक तीनशे रुपये तीन महिन्याच्या बोलीवर पाहिजे. तुकाराम महाराजांनी दिले. आणि दिल्यानंतर बघा बरं का, साधूला जर नाव ठेवलं तर त्याचं काय होतं.
आता तुकाराम महाराजांनी स्वतःकडे नव्हते पण दुसऱ्याकडून आणून दिले दिले. त्या स्त्रीने पैसे घेतले, पण त्या स्त्रीकडे पैसे आले, त्या स्त्रीनं दीड महिन्यातच आणून दिले. तुकाराम महाराजांनी ते पैसे घेतले आणि सावकाराला नेऊन दिले. आता जुन्या काळात वया असायच्या, व्यवहाराच्या काय असायच्या, वया असायच्या. तुकाराम महाराजांनी काय केलं, ते तीनशे रुपये आले का तसेच सावकाराकडे नेऊन दिले. आणि जुन्या काळात असं कॅल्शियम असायची, मग काय केलं जायचं, जिथं तीनशे रुपये लिहिलेत ना, पूर्ण जर व्यवहार झाला तर त्याला काय करायचं आपण, आळ करायचं. आताच्या पोरांना नाही करायचं आळ. हा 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 तर ते आणि मग काय करावं, तर तुकाराम महाराज त्या सावकाराकडे गेले आणि त्या सावकाराने त्या त्या जो जो हिशोब होता ना, तीनशे रुपये होते ना, त्याला आळ केलं. पण सावकाराला जरा तुकाराम महाराज जरा भोळं गिरायक वाटलं. आणि तीन महिन्यानंतर सावकारानं तुकाराम महाराजांवर खोटी केस दाखल केली. आणि असं म्हटलं जातं बरं का आई, शानी माणसं कधी कोर्टाची पायरी बोला ना बोला ना चढत नाही आणि चढू पण नाही. जो शान आहे ना त्यानं खरंच कोर्टात जाऊ नये. तिथं मग तुम्ही म्हणता तिथं जातं कोण, तिथं येडीच माणसं जातात, खरंच जातात. ज्यांना काय काम नाही ना त्यांना तिथं जावं. पण आता तुकाराम महाराजांना नाही विलाजानं कोर्टात जावं लागलं. का? खटला दाखल झाला होता माझ्या. तुकाराम महाराज कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर एका कटघऱ्यामध्ये सावकाराला उभं केलं आणि एका कटघऱ्यामध्ये तुकाराम महाराजांना उभं केलं. ओ तुकशेठ, अहो तुम्ही पैसे घेतलेत सावकाराचे, पैसे का दिले नाही? सावकारानं खोटी तयार वही तयार करून कोर्टात दाखल केली होती. काय होतंय हल्लीच्या काळात बरं का, लोकांनी माळकऱ्याला बघितलं का माळकऱ्याला फारच कमी समजतात बाबा. पण मला वाटतं माळकऱ्याला कमी नका रे समजू बाबा. का माहिती का, वारकरी इतका श्रीमंत जगात कोणी नाही. का? पंढरीचा वारकरी अधिकारी मोक्षाचा. वारकऱ्यासारखी श्रीमंती जगात कोणी नाही. वारकरी इतका श्रीमंत, इतका श्रीमंत आहे की त्याच्यासारखी श्रीमंती जगात कोणाची नाही. आणि तुकाराम महाराज कोर्टामध्ये गेले होते, विचारलं तुम्ही का का पैसे दिले नाही? तुकाराम महाराज म्हणले मी खोटं बोलू कशाला, मी यांना पैसे दिलेत, यांनी खोटी वही तयार करून आली. नाही नाही महाराज, खोटी नाही, ही खरी वही आहे आणि यांनी माझ्याकडे पुरावा दाखल केला. तुकाराम महाराज रडायला लागले. ए देवा, म्हणले नाही, म्हणले खरं तर त्या ठिकाणी सांगू लागले ही मी हे केलंच नाही, मी पैसे दिलेत त्यांना. जज साहेब हे व्यक्ती खोटा बोलतायत, मी यांना पैसे दिले, मी खोटं बोलू कशाला, मी यांना पैसे दिलेत, पैसे दिलेत पण यांनी खोटा पुरावा कोर्टामध्ये दाखल केलाय. मी यांना पैसे दिले, तो मी पांडुरंगाचा भक्त आहे, त्याची आण घेऊन सांगतोय हो. नाही नाही, यांनी काहीतरी खोटं तयार केलंय. कोर्टात तुकाराम महाराज रडू लागले आणि पांडुरंगाकडे मागू लागले, ए देवा, का रे, काय एवढं दुःख दाखवतोस, किती दुःख दाखवसणार अजून? एक तर लोकांनी माझा गाथा बुडवावं रे माझ्या डोळ्यासमोर, अजून किती त्रास द्यायचा देवा. किती गोड वर्णन केलं. दुःखाचे डोंगर दाखवीशी दुखाचे डोंगर दाखवीशी, देवा तुझा माझा
काय वैरागार, देवा तुझा माझा काय वैरागार,
ए देवा, अजून किती दुःख देणार आहेस रे? लोक नाव ठेवायला लागले आता. आता बस ना. आता ही जर खोटी जर तर वही तर करून जर या कोर्टामध्ये दाखल केली तर माझ्यासारख्यानं खऱ्या भक्तानं काय करायचं रे देवा? तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू खाली गळत होते, रडत होते तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांच्या डोळ्यातला भाव जगाच्या मालकानं बघितला. जगाचा मालक सुद्धा विटेवर ढसढसा रडत होता, रडत होता हो तो पांडुरंग परमात्मा सुद्धा. आणि पांडुरंगानं तुकाराम महाराजांची जी अवस्था बघितली ना, तर जज साहेबाच्या अंतर्मनात जाऊन सांगितलं, जज साहेबाच्या डोक्यात घातलं की तुकाराम महाराजांच्या बाजूने निकाल द्या. जज साहेबांना आवाज केला कोर्टामध्ये, तुकाराम महाराज तुमच्या बाजूने मी निकाल द्यायला तयार आहे आत्ताच, फक्त तुम्ही एक काम करा, तुम्ही पैसे दिलेत हे मला माहिती आहे. जज साहेब मोठ्यानं बोलले. सावकार टकमका पाहायला लागला, काय झालं काय? तुम्ही पैसे दिले ते मला माहिती, फक्त पुरावा द्या. कोर्टात पुरावा लागतो, तेवढा फक्त पुरावा भेटणार आहे तुम्हाला. जा, तुम्हाला दोन दिवसाचा अवधी देतोय, जा लगेच लगेच घरी जा. फक्त एवढंच आठवा, तुम्ही पैसे दिले ना त्यावेळेस तिथं कोण नव्हतं, फक्त एवढंच आठवा.
अहो रडत होता अख्खा कोर्टातला सगळा जनसमुदाय रडत होता त्या कोर्टामधून. जज साहेबाच्या डोळ्यातून खाली अश्रू चालले होते आणि जज साहेबा जज साहेबा सगळं असंख्य जनसमुदाय त्या कोर्टातला रडत होता. काय करावं काय करावं, सगळी लोक रडत होती आणि तुकाराम महाराज रडता रडता त्या कोर्टाच्या पायऱ्या उतरत होते. ओ मायबाप, पायऱ्या उतरत असताना तुकाराम महाराज म्हणत होते, देवा आताच काल गाथा बुडवला रे लोकांनी माझा, पण एवढी तुझी भक्ती करतोय, एवढा मला लोकांनी त्रास दिलाय, एवढा त्रास दिलाय ना की असं वाटतं आता बस, आता असं वाटतं आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेच्या. हे देवा मराव वाटतं रे, मराव वाटतं, असं नको. एवढं चांगलं वागून सुद्धा जर तुझ्या भक्ती जर त्रास होत असेल ना देवा, तर बस बस देवा, नाही जगायचं. तुकाराम महाराजांच्या अंतर्ध्यानात जाऊन देवानं प्रकाश टाकला. ए ओ तुकोबा, अहो मी आहे ना अजून, मी आहे ना, काळजी करू नका. माझ्या भक्तावर ज्या ज्या वेळेस संकट येतं त्या त्या वेळेस मी येण्याकरता तयार आहे. भक्ताची लाज राखण्याकरता मी तयार आहे. तुम्ही सांगा, काळजी करू नका, मी आहे, मी आहे, काळजी करू नका. जा त्या त्याला जाऊन सांगा जज साहेबांना, आहे एक विठोबा पाटील नावाचा व्यक्ती जो माझा सांभाळ करतोय, तोच येणार आहे माझा पुरावा देण्याकरता कोर्टात. तुकाराम महाराजांच्या डोक्यामध्ये घातलं आणि जज साहेबाच्या जवळ गेले. तुकाराम महाराजांनी उडी मारली, ओ जज साहेब, एक व्यक्ती होता. जज साहेब म्हटले, अजून पेन तर ठेवला ना, कोण आहे व्यक्ती? जज साहेबांनी विचारलं, कोण आहे, कुठं राहतो, नाव काय त्याचं, कोण आहे तो, कुठं राहतो, वर्णन काय? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी वर्णन सांगितलं, पंढरपुरात राहतोय, विठोबा पाटील नाव आहे, काळा वर्ण आहे, हातामध्ये काठी, खांद्यावर घोंगडी, उपर्ण नेसलेला आहे, एवढं एवढं वर्णन आहे त्याचं गोड. तो जर ज्याच्या पाठीशी उभा राहील त्याचं कल्याणच होत आहे. तो खरं तर तो भगवान पांडुरंग परमात्मा आहे, परमात्मा. वर्णन सांगितलं. जज साहेब म्हणले, दोन दिवसाचा नाही, आत्ता मला निर्णय द्यायचा, आत्ता आत्ता, दोन दिवसाचा अवधी नाही, आत्ता निर्णय द्यायचा. तुकाराम महाराजांनी एका कटघऱ्यामध्ये उभं केलं. सावकाराचं कटघर, सावकार तुम्ही बाजूला व्हा, कटघऱ्यातून बाजूला व्हा. सावकाराला बाजूला केलं आणि कोर्टामध्ये पहिली हाक मारली. विठोबा पाटील नाव सांगितलं होतं ना तुकाराम महाराजांनी, पहिली हाक मारली, विठोबा पाटील हाजीर आहे. कोणीच हजर झालं नाही त्या कोर्टात. तुकाराम महाराजांच्या दुःखाला अजून तीव्रता आली.
दुसऱ्यांदा हाक मारली, विठोबा पाटील हजीर आहे. कुणीच हजर व्हायना. तुकाराम महाराज म्हणले, देवा आता इथपर्यंत तू आणलंय ना, आता आता परत जर माघारी पाठवलं ना देवा, पग बर का पग पग. आणि तेवढ्यात तिसरी हाक मारली कोर्टातून, विठोबा पाटील हजीर हे. ह म्हणायच्या आतमध्ये त्या कोर्टामध्ये एक लावण्य स्वरूप पुतळा तयार झाला. खांद्यामध्ये खांद्यावर असं उपरणं, काळं उपरणं होतं, हातामध्ये काठी होती, हातामध्ये काठी होती. तुकाराम महाराजांनी बघितलं, हंबरडा फोडला, विठोबा. विठोबा कोर्टामध्ये आले. तुकाराम महाराजांच्या आनंदाला आता पारावार नव्हता. तुकाराम महाराजांनी त्या दिवशी प्रमाण दिलं, भीमा तीरी एक वसविल नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, तिथील मुखासी चार भुज त्याशी, पाहिल्या सोळा हजार रे, नाचत जाऊ त्याच्या गावा खिळिया, सुख देईल विसावा. रडायला तो जज साहेब सुद्धा रडत होते, कोर्टातली लोक रडत होते माय. आणि घेतलं ना कोर्टात, कोर्टामध्ये घेतलं, ते एका कटघऱ्यामध्ये उभं केलं. बोला ना, तुमचं नाव काय? माझं नाव विठोबा पाटील. आलात कुठून? पंढरपूरवरून आलोय. मग तुमच्याकडे काय पुरावा आहे? तो पुरावा कोर्टात दाखल करा, पुराव्याशिवाय मला निकाल नाही देतायत. आता जगाचा मालक होता तो, सगळ्या जगाचा ज्याच्याकडे पुरावा आहे. ते म्हणले माझ्याकडे पुरावा आहे. पुरावा दिला, जा, तुम्हाला पुरावाच लागतो ना. या सावकार खोटं बोलतोय, खोटं. याच्या तीन क्रमांकाच्या वाड्यामध्ये पाच क्रमांकाची खोली आहे आणि पाच क्रमांकाच्या खोलीमध्ये आठ क्रमांकाचं कपाट आहे, आठ क्रमांकाच्या कपाटामध्ये बारा क्रमांकाची फाईल आहे, बारा क्रमांकाच्या पानावर फाईलमध्ये फाईलमध्ये सोळा क्रमांकाचं पान आहे, सोळा क्रमांकाच्या पानावर तीन क्रमांकाची ओळ आहे, त्या ओळीवर असं लिहिलंय, तुकाराम बोलोबा आंबिले यांनी मला तीनशे रुपये दिले आणि व्यवहाराला आळ केलंय. पोलीस खातं त्याच करता तयार केलं होतं. पोलीस खातं गेलं आणि ती वही कोर्टात आणली. तसाच्या तसा जसं त्या विठोबा पाटलाने सांगितलं तसाच्या तसं त्या कोर्टामध्ये तो निकाल लागला गेला. या यामध्ये आमचे तुकाराम महाराज निर्दोष आहे आणि यांची निर्दोष मुक्तता यावी करण्यात यावी असा प्रस्ताव जगाच्या मालकानं मांडला. जगाच्या मालकानं मांडला. कोर्टात तुकाराम महाराजांच्या बाजूने निकाल लागला आणि कोर्टात आलेला व्यक्ती एका मिनिटात या तुकाराम महाराज केसमध्ये निर्दोष मुक्त झाले असा आवाज झाला. विठोबा पाटील नावाचा आलेला व्यक्ती एका मिनिटात गायब झाला. जज साहेबांनी विचारलं, आलेला व्यक्ती कोण होता? तुकाराम महाराज, शेवटचा प्रश्न आहे गड्या माझा, अजून हा पेन हा पेन मोडला नाही. अशी पद्धत आहे की केस पूर्ण झाली की कोर्टामध्ये पेन मोडण्याची प्रथा असते, अजून पेन मोडला नाही. शेवटचा प्रश्न आहे, आलेला व्यक्ती कोण होता, कुठून आला होता? त्यावेळेस तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं, आलेला व्यक्ती कोणी साधारण नव्हता, या जगाचा या ब्रह्मांडाचा मालक पांडुरंग परमात्मा होता. पांडुरंग परमात्मा.
असं म्हटल्यानंतर असं म्हटल्यानंतर जज साहेब म्हटले, तुकाराम महाराज, आज जगातला सगळ्यात मोठा अपराध मी केलाय. जगाला न्याय देता देता मी कधी अपराध करून बसलो मलाच कळलं नाही तुकाराम महाराज. आज मी माझ्या दरबारात त्याला प्रश्न विचारला, ओ माझ्या दरबारात त्याला प्रश्न विचारला, उद्या त्याच्या दरबारात गेल्यावर त्याच्या प्रश्नाचं काय उत्तर देऊ, काय उत्तर देऊ. आपला पेन मोडला नव्हता, आपला राजीनामा लिहिला आणि तुकाराम महाराजांच्या चरणावर टाकला. ही ताकद जर कोणाची असेल तर ही ताकद भक्तीची आहे, भक्तीची ताकद आहे. म्हणून म्हणून सांगणं माझं, भक्ती करायची ना तर ती अंतकरणातून करा. त्रिपुसुरानं सुद्धा तीच भक्ती केली होती, पण त्या भक्तीतून त्रास होऊ लागला. पण आपल्या भक्तीतून कोणाला त्रास देऊ नका. साधूचं रक्षण व्हावं, गोमातेचं पालन व्हावं, गोमातेची सेवा व्हावी, एवढी भूमिका खरं तर जगतामध्ये जोपासावी.